नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असेच रोजच्या रोज सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी माहिती येत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिनांक आहे 29/9/2024, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आवक सोयाबीनचा आहे 7 क्विंटल. कमीत कमी दर आहे 4500 रुपये, जास्तीत जास्तीचा दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. तसेच पाचोरामध्ये 121 क्विंटलचा आवक आहे. कमीत कमी दर आहे 3451 रुपये, जास्तीत जास्तीचा दर आहे 4000 रुपये आणि सरासरी दर आहे 3725 रुपये. तसेच परळी वैजनाथमध्ये 510 क्विंटलचा आवक आहे, 4000 रुपये कमीत भाव आहे. सर्वाधिकचा भाव 4619 रुपये प्रति क्विंटल, सर्वात कमीचा भाव 4500 रुपये असा आहे. नायगावमध्ये 270 क्विंटलचा आवक आहे. सर्वात कमीचा बाजारभाव 4200 आहे, जास्तीचा भाव हा 4600 रुपये प्रति क्विंटलला आहे. तसेच तुळजापूरमध्ये 115 क्विंटलचा आवक असून सर्वात कमी, सर्वात जास्ती, सर्वात मध्यम भाव हा 4525 रुपये असा आहे. सोलापूरमध्ये 4000 रुपये प्रति क्विंटल सर्वात कमीचा बाजारभाव असून 4660 रुपये सर्वाधिकचा बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये 4500 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून 4575 रुपये सर्वाधिकचा बाजारभाव आहे. तसेच नागपूरमध्ये 6 क्विंटलचा आवक आहे, त्यामध्ये 4100 रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून 4200 रुपये सर्वाधिक सोयाबीनचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहतात कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.